नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र, या व्हिडिओमध्ये आज आपण उच्च शिक्षणातील एका गंभीर प्रश्नाची चर्चा करणार आहोत आणि उच्च शिक्षणामध्ये वेगवेगळे प्रश्न कसे निर्माण झालेले आहेत हे देखील पाहणार आहोत. त्यामध्ये जो एम.फिल.चा प्रश्न आहे तो प्रश्न आपण आज हाताळणार आहोत आणि त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. मित्र, आपण असं पाहतो की आज एखाद्या महाविद्यालयात आपण गेल्यानंतर तुम्हाला तिथं वेगवेगळे प्राध्यापक असलेले पाहायला मिळतात, त्यांची कॅटेगरी किंवा त्यांची जी वर्गवारी आहे ती पाहायला मिळते. एखाद्या महाविद्यालयात गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारची प्राध्यापकांची वर्गवारी पाहायला मिळते, जसे की काही तदर्थ प्राध्यापक आहेत. तदर्थ म्हणजे काय, तर त्याला शासनानं ॲडव्हॉक असं म्हटलेलं आहे. ज्या प्राध्यापकांचं जे क्वालिफिकेशन आहे ते फक्त पी जी आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, म्हणजे एम ए आहे किंवा एम एम कॉम आहे किंवा एम एस सी आहे, अशा प्राध्यापकांना त्या ठिकाणी सेवेमध्ये त्यावेळेस रुजू करून घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांना सर्व सेवेचे लाभ देखील त्या ठिकाणी दिले होते. यांचेही प्रश्न अतिशय गंभीर अशा प्रकारचे होते. त्यांनी खूप मोठा लढा शासनाशी दिलेला आहे, अनेक संप त्यांनी केलेले आहेत आणि काही अंशी त्यांचे जे प्रश्न आहेत आता शासनानं सोडवलेले आहेत. अजूनही काही प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित आहेत. तर असा एक वर्ग आपल्याला आज महाविद्यालयात पाहायला मिळतो. त्यानंतर दुसरा वर्ग आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे एम.फिल धारकांचा. त्यानंतर जी भरती झालेली आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एम.फिल ही पदवी किंवा ही अर्हता प्राप्त केलेले प्राध्यापक आपल्याला पाहायला मिळतात आणि शासनाने त्यांना सेवेमध्ये सामावून घेतलेला आहे. यांचा एक मोठा वर्ग आज आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर तिसरा जो वर्ग आहे तो आहे सेट किंवा नेट झालेले जे प्राध्यापक आहेत ते तुम्हाला महाविद्यालयात पाहायला मिळतात. असे वेगवेगळे कंपू त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. त्यानंतर पी एच डी धारकांचा एक वर्ग त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तेही एक जे क्वालिफिकेशन आहे ते अर्ह ती क्वालिफिकेशन त्या ठिकाणी मिळवून जे सेवेत आलेले आहेत अशांचा मोठा वर्ग आहे. त्यानंतर यामध्ये कुठल्याही वरच्या एक प्रकारचं क्वालिफिकेशन असणारे कॉन्ट्रॅक्टवरती असणारे जे प्राध्यापक आहेत तेही आपल्याला पाहायला मिळतात. आणि शेवटचा जो वर्ग आहे तो म्हणजे सी एच बी म्हणजे क्लॉक आवर बेसिस, घड्याळी तासिकेवरती काम करणारा वर्ग. आता ही जी वर्गवारी आहे ती प्राध्यापकांची आहे, परंतु यांचं जे काम आहे किंवा यांचं जे कार्य आहे ते एकच आहे, म्हणजे ते शिकवणे. म्हणून या ठिकाणी मला असा प्रश्न पडतो की एका पदासाठी इतक्या प्रकारचं क्वालिफिकेशन कदाचित भारतामध्ये दुसऱ्या इतर कोणत्याही पदाला नसेल, जे अधिव्याख्याता किंवा असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी आहे. तर इतक्या प्रकारचे क्वालिफिकेशन आपल्याला आज पाहायला मिळतात. शासनाने याच्यामध्ये वेळोवेळी त्या ठिकाणी बदल केलेले आहेत आणि यातूनच जो प्रश्न आहे तो एम.फिल धारकांचा आज आपल्याला पाहायला मिळतो. गेली दोन तीन वर्षापासून हे सर्व एम.फिल धारक महाराष्ट्रामध्ये शासनाशी त्या ठिकाणी आपल्या मागण्या मांडत आहेत किंवा त्यांच्याशी लढा देत आहेत आणि एकाच महाविद्यालयात हे अशा प्रकारचे वेगवेगळे कंपू किंवा गट आज आपल्याला पाहायला मिळतात. ही एक गंभीर या ठिकाणी समस्या आपण याला मानू शकतो, कारण याचे परिणाम हे एकूणच शैक्षणिक क्षेत्रावरती होताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर बघा, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये यू जी सीने एक रेग्युलेशन पारित केलं आणि त्या रेग्युलेशनमध्ये नेट हे जे क्वालिफिकेशन आहे ते मॅन्डेटरी केलं, म्हणजे ते अनिवार्य केलं आणि ज्यांच्याकडे नेट असेल त्यांनाच त्या ठिकाणी सेवेमध्ये येता येईल असं या परिपत्रकामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सांगितलं.
परंतु यावेळेस त्यांनी पी एच डीला त्या ठिकाणी सूट दिली होती की पी एच डी जर असेल तर तुम्हाला सेटनेट असण्याची गरज नाही, पी एच डी म्हणूनही तुम्हाला अधिव्याख्याता या पदावरती जॉईन होता येईल किंवा त्या ठिकाणी सेवेमध्ये येता येईल. परंतु असं असून देखील पुढील काळामध्ये ही जी भरती आहे प्राध्यापक भरती ती तशाच पद्धतीने सुरू ठेवण्यात आली. म्हणजे काय, तर पी जी असलेलेही त्या ठिकाणी घेण्यात आले, एम फिल धारकही घेण्यात आले आणि पी एच डी जे आहे ज्याला सूट होती तेही घेण्यात आले. आणि म्हणून हा प्रश्न त्या ठिकाणी गंभीर बनलेला आहे. या रेग्युलेशनचं कुठंतरी पालन या ठिकाणी संपूर्ण आपण जे म्हणतो महाराष्ट्र किंवा देशामध्ये झालेलं आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून याचा परिणाम काय झालेला आहे, तर अशा प्रकारचे वेगवेगळे क्वालिफिकेशन असलेले गट आज आपण महाविद्यालयामध्ये पाहतो, ज्याचे परिणाम शैक्षणिक क्षेत्रावरती होताना आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पाहूया की हा जो प्रश्न आहे एम.फिल धारकांचा तो नेमका काय प्रश्न आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा ज्या जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो झालेला आहे पदोन्नतीचा, की इथं या प्राध्यापकांना पदोन्नती दिली जात नाही, ही पदोन्नती रोखण्यात आलेली आहे. आणि सत्तावीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने एक परिपत्रक काढलं आणि या परिपत्रकामध्ये ही जी पदोन्नती आहे ती रोखण्यात आलेली आहे. आता कोणती पदोन्नती रोखण्यात आलेली आहे ते महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये तेरा ए किंवा ज्याला आपण असोसिएट प्रोफेसरची जी पदोन्नती म्हणतो, सहयोगी प्राध्यापकाची, ती रोखण्यात आलेली आहे. म्हणजे नेमकं काय झालेलं आहे, तर यामध्ये त्या ठिकाणी या पत्रामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की अशा ज्या पदोन्नती आहेत त्या आता रोखण्यात याव्यात. म्हणजे तेरा ए जी पदोन्नती आहे ती आता या प्राध्यापकांना मिळणार नाही किंवा एम.फिल धारकांना मिळणार नाही. परंतु ही पदोन्नती पी एच डी आणि सेटनेट धारकांना त्या ठिकाणी वेळेवर देण्यात येत असते. यापूर्वीच्या ज्या पदोन्नती आहेत त्या ठिकाणी त्या बहाल केलेल्या आहेत, परंतु तेरा ए हे जे असोसिएट प्रोफेसरची पदोन्नती आहे ती दिली जात नाही. मग आता ही पदोन्नती का रोखली, याच्या मागे काय कारणं आहेत, तर तांत्रिक कारणं त्या ठिकाणी दिलेली आहेत, वेगवेगळी कारणं आणि याची वेगवेगळी परिपत्रकं देखील काढलेली आहेत. त्यावरती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. यू जी सीची परिपत्रकं असोत किंवा महाराष्ट्र शासनाची असोत किंवा या संदर्भात काही कोर्ट केसेस देखील झालेले आहेत, त्यावरती आपण एक वेगळा दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत. आता ही जी पदोन्नती आहे ती कोणी रोखलेली आहे, तर ती सहसंचालक कार्यालय किंवा महाराष्ट्र शासनाने रोखलेली आहे. याचाच अर्थ काय आहे, तर या प्राध्यापकांना विद्यापीठाने तेरा ए जे पदोन्नती आहे ती दिलेली आहे किंवा असोसिएट प्रोफेसर हे डेजिग्नेशन दिलेलं आहे, परंतु ते डेजिग्नेशन किंवा ती पदोन्नती ही या ठिकाणी सहसंचालक कार्यालय, ज्याला आपण जे डी ऑफिस म्हणतो, जे महाराष्ट्रामध्ये अकरा अकृषी विद्यापीठ आहेत त्यांचे जे वेगवेगळे जे डी ऑफिसेस आहेत त्यांनी ते रोखलेलं आहे. तर अशा प्राध्यापकांची संख्या महाराष्ट्रामध्ये चौदाशे सत्तेचाळीस आहे. म्हणजे ही संख्या काही कमी नाही, खूप मोठी संख्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मग यू जी सीनं या संदर्भामध्ये वेगवेगळी पत्र काढलेली आहेत, महाराष्ट्र शासनाची देखील पत्र आहेत आणि काही कोर्ट केसेस देखील झालेले आहेत, ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपण पाहूया की सद्यस्थिती काय आहे, म्हणजे हे जे एम.फिल धारक प्राध्यापक आहेत त्यांची सद्यस्थिती काय आहे. तर सद्यस्थितीमध्ये यामध्ये अनेक जे प्राध्यापक आहेत त्यांच्या मुलाखती झालेल्या आहेत या पदोन्नतीसाठी, म्हणजे एक दोन वर्ष होऊन गेलेली आहेत त्या मुलाखतीला, परंतु जे डी ऑफिस मान्यता देत नाही, विद्यापीठाने मान्यता दिलेली आहे, हे आपण इथं पाहू शकतो. मग ही मान्यता कोणी रोखलेली आहे, तर ती सहसंचालक कार्यालय म्हणजेच सरकारने ही मान्यता रोखलेली आहे. बघा, या प्राध्यापकांनी एक एक दोन दोन वर्षांपूर्वी पदोन्नतीसाठी मुलाखती दिलेली आहेत, त्यांना विद्यापीठाने मान्यता देखील दिलेली आहे, परंतु पुढची प्रक्रिया सरकार हे करत नाही. मग आता या दरम्यानच्या काळामध्ये काय झालेलं आहे, याच्यामध्ये काही जे प्राध्यापक आहेत म्हणजे याच काळामधले, तर या प्राध्यापकांची पदोन्नती त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे तेरा ए जे लेवल आहे त्यांना मिळालेलं आहे, असोसिएट प्रोफेसर ते झालेले आहेत आणि काही जे डी ऑफिसमध्ये त्यांचा पगार देखील सुरू आहे. म्हणजे एकाच आपण असं म्हणू शकतो की सारखीच क्वालिफिकेशन असलेले प्राध्यापक, एम.फिल असलेले प्राध्यापक, काहींना सरकारने मान्यता दिली, त्यांच्या पगार सुरू आहेत, काहींची मान्यता त्या ठिकाणी रोखण्यात आलेली आहे, त्यांचे पगार त्या ठिकाणी बंद आहेत. तर अशा पद्धतीनं पगार बंद म्हणजे पदोन्नतीची जे पगार आहे ते त्या ठिकाणी त्यांना दिले जात नाही, बाकी रेग्युलर सॅलरी त्यांची सुरू आहे. आता हा जो प्रकार आहे तो अन्यायकारक आहे. काही प्राध्यापकांवर यातून अन्याय त्या ठिकाणी झालेला आहे, म्हणजे काहींना मान्यता दिली, काहींचा पगार किंवा काहींचं त्या ठिकाणी जी पदोन्नती आहे ती सुरू आहे. त्यानंतर या दरम्यानच्या काळामध्ये काय झालेलं आहे की ज्यावेळेस या लोकांनी एम.फिल हे पात्रता ग्रहण केली किंवा धारण केली, त्यानंतर यामधले काही प्रामाणिक प्राध्यापक, जे होतकरू प्राध्यापक आहेत, जे त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतात, सचोटीनं काम करतात, स्वतःला अपग्रेड करत असतात, विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी काहीतरी करत असतात, अशा प्राध्यापकांनी दरम्यानच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे क्वालिफिकेशन्स आहेत ते त्या ठिकाणी अर्न केलेले आहेत किंवा ते क्वालिफिकेशन्स त्यांनी धारण केलेले आहेत. त्याच्यामध्ये काही सेट झालेले आहेत, काही नेट झालेले आहेत, काही पी एच डी देखील झालेले आहेत. अशांचा देखील विचार यामध्ये होताना दिसत नाही. तर हे त्या ठिकाणी अशा प्रकारचं सगळं चाललेलं आहे. त्यानंतर यामध्ये पुढचा एक प्रश्न असा आहे की काहींना तेरा ए म्हणजेच असोसिएट प्रोफेसर जे डेजिग्नेशन आहे किंवा जी पदोन्नती आहे ती मिळालेलं आहे. असेही काही प्राध्यापक आहेत की त्यांना ऑलरेडी हे मिळालेले आहे. असे मुख्यतः दोन हजार अठराच्या पूर्वीचे प्राध्यापक आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी ही पदोन्नती मिळाली, परंतु त्यांना आता चौदा लेवल हे नाकारल्या जाते. त्याला आपण प्रोफेसर असं म्हणतो किंवा प्राध्यापक हे जी पदोन्नती आहे ती नाकारल्या जाते. म्हणजे तेरा ए ऑलरेडी आहे पण चौदा ए त्या ठिकाणी दिलं जात नाही. तर अशी स्थिती त्या ठिकाणी आपल्याला असलेली पाहायला मिळते. आता याचे यामध्ये अजून एक गोष्ट अशा पद्धतीची की अपंगांसाठी एक खास जी आर महाराष्ट्र सरकारनं दोन हजार सहामध्ये काढला होता आणि या जी आरनुसार तो जो स्पेशल जी आर होता की महाराष्ट्र सरकारला अपंगांची भरती त्या ठिकाणी करायची होती आणि त्यामध्ये असं स्पष्ट तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे, स्पष्ट त्या ठिकाणी मांडलेलं आहे की कंत्राटी पद्धतीने या सर्व जे अपंग आहेत त्यांच्याकडे जर क्वालिफिकेशन नसेल तर त्यांना कंत्राटी पद्धतीने मान्यता देण्यात येईल आणि पुढील दोन वर्षांमध्ये त्यांनी जर पात्रता धारण केली, मग एम.फिल असो किंवा इतर कुठली, तर त्यांना त्या ठिकाणी नियमित मान्यता देण्यात येणार आहे. तर असे जे प्राध्यापक आहेत त्यांना त्या ठिकाणी अशा प्रकारची नियमित मान्यता देखील देण्यात आलेली आहे. त्यांना अशा प्रकारचं त्या ठिकाणी सेवेमध्ये नियमित करून देखील घेण्यात आलेलं आहे, परंतु आता पदोन्नती नाकारली जात आहे. तर अशा प्रकारची एक गंभीर बाब आपल्याला इथं पाहायला मिळते. हा एक स्पेशल जी आर महाराष्ट्र शासनानं त्या ठिकाणी काढलेला आहे. त्यानंतर आपण पाहूया की याचे जे परिणाम आहेत ते काय झालेले आहेत. आता याचे खूप मोठे परिणाम त्या ठिकाणी झालेले आहेत आणि हे परिणाम मुख्यतः ते जे सगळे प्राध्यापक आहेत या प्राध्यापकांवरती झालेले आहेत. याच्यामध्ये असं आपण पाहतो की त्यांना असं वाटतं की आपल्याकडं पात्रता असूनही आपल्याला प्रमोशन का नाकारलं जाते, कारण आपणही महाविद्यालयामध्ये तेच काम करतो जे इतर प्राध्यापक त्या ठिकाणी करत असतात. मग त्यांना पदोन्नती दिली जाते आणि आपण केवळ एम.फिल असल्यामुळे आपल्याला ही जी पदोन्नती ती नाकारण्यात येते का? मग यामध्ये ज्यांनी सेट झालेले आहेत, नेट झालेले आहेत किंवा पीएच डी झालेले आहेत नंतरच्या काळामध्ये त्यांच्या मनामध्ये देखील असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. दुसरा प्रश्न त्यांच्या मनामध्ये असा निर्माण होतो की आपल्याला हीच पदोन्नती का नाकारल्या जाते? या अगोदरच्या ज्या लेवल आहेत दहा ते अकरा आणि अकरा ते बारा, म्हणजे ए जी पी सहा हजारमधून सात हजार आणि सात हजारमधून आठ हजार त्या ठिकाणी हा दिला जा गेलेला आहे त्यांना की ह्या ज्या प्रमोशन्स आहे ऑलरेडी त्यांना मिळालेले आहे, परंतु तिसरी प्रमोशन त्यांना नाकारण्यात येत आहे. म्हणजे प्रमोशन देऊनही मग कुठल्या आधारावरती हे प्रमोशन नाकारण्यात येत आहे त्या ठिकाणी असा एक प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो आणि या सगळ्यांमुळे त्यांचं एक मोठ्या प्रमाणात मानसिक खच्चीकरण सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळते. मी अनेक जे एम.फिल धारक प्राध्यापक आहेत त्यांना भेटतो आणि त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये एक उद्विग्नता असते, त्यांच्या मनामध्ये एक न्यूनगंडाची भावना देखील निर्माण झालेली आता आपल्याला पाहायला मिळते की आम्ही त्याच महाविद्यालयामध्ये तेच काम करतो, अकॅडमिक सांभाळतो, मुलांना शिकवतो, त्या पद्धतीने आम्ही अपग्रेड होतो, आम्ही सगळं काही करतो, परंतु आम्हाला प्रमोशन दिलं जात नाही आणि आमच्या सोबत जे इतर प्राध्यापक आहेत त्यांना मात्र प्रमोशन मिळते, वेळेवर प्रमोशन त्या ठिकाणी दिले जाते. तर अशा प्रकारची एक बायनरी खूप मोठी आज आपल्याला महाविद्यालयात पाहायला मिळते आणि गंभीर प्रश्न त्यामुळे निर्माण झालेले आहेत. मग याचा परिणाम हा शिकवण्यावरती देखील होत असतो. एखाद्या प्राध्यापकाचं जर आपण अशा पद्धतीनं प्रमोशन नाकारत असू तर त्याचे परिणाम त्याच्या कार्यावरती निश्चित होत असतात आणि हे आपल्याला पाहायला मिळतात आणि यातून त्यांच्या मनामध्ये एक न्यूनगंडाची भावना आज निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. आता दुसरा एक प्रकार यामध्ये अशा पद्धतीनं घडलेला आहे की अनेक वेळा महाराष्ट्र शासनाकडून किंवा यू जी सीकडून त्यांना माहिती मागवली जाते की तुमचा प्रश्न आम्ही सोडवू आणि अशी आतापर्यंत मागील दोन तीन वर्षामध्ये अनेक वेळा ही माहिती त्या ठिकाणी त्यांना पुरवण्यात आलेली. या माहितीमध्ये त्यांचे डेट ऑफ अपॉइंटमेंट, त्यांची कमिटी केव्हा आलेली आहे, मुलाखत केव्हा झालेली आहे, एम.फिल केव्हा धारण केलेलं आहे किंवा ती पात्रता त्यांनी केव्हा अर्न केली, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती त्या ठिकाणी विचारली जाते आणि तरीही त्या ठिकाणी हा प्रश्न जो आहे तो सोडवला जात नाही. यातून जास्तीचं खच्चीकरण त्या ठिकाणी या सर्वांचं होत आहे असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. तर अशा पद्धतीने हा जो प्रश्न आहे हा प्रश्न प्रलंबित आहे आणि महाराष्ट्र सरकारनं तो लवकरात लवकर सोडवला पाहिजे, कारण आपण आता एन ई पीचं इम्प्लिमेंटेशन करत आहोत आणि यामध्ये आपल्याला खूप मोठा पल्ला त्या ठिकाणी गाठायचा आहे, गुणवत्ता त्या ठिकाणी मिळवायची आहे आणि जर अशा पद्धतीनं प्राध्यापकांचं खच्चीकरण होत असेल तर त्या ठिकाणी ही गंभीर बाब आहे आणि त्यातून आपल्याला खूप मोठा सेटबॅक किंवा या एकूणच शिक्षण क्षेत्रावरती परिणाम होण्याची शक्यता पहा नाकारता येत नाही किंवा गंभीर अशा प्रकारचे परिणाम यामध्ये होऊ शकतात. तर मला वाटतं हा जो प्रश्न आहे तुमच्या लक्षात आला असावा. याबद्दल तुमचं काय मत आहे किंवा याबद्दलची अधिकची माहिती जर तुमच्याकडे असेल तर कृपया करून कॉमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.